श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक 100. चैतन्य स्मरण 1998मधील भक्तांचे अनुभव आपण पाहूयात. 1. गुरुनाथ पाटील लोंढा यांचा अनुभव. नामस्मरणाची महती. जेथे नाम तेथे राम हा ठेवावा विश्वास, कृपा करील रघुनाथ खास. या श्री महाराजांच्या वचनावर माझा पूर्ण विश्वास आहे. माझी नोकरी व घरातील कामे सांभाळून जेवढे जास्त नामस्मरण होईल तेवढे नित्य करण्याचा मी प्रयत्न करतो. एकदा वसुलीच्या कामासाठी मला बंगलोर येथे जावे लागले. बंगलोरला पोहोचल्यावर कळले की बंगलोर बंदचे आंदोलन सुरू आहे. एका हॉटेलमध्ये मी थांबलो होतो. येताना प्रवासासाठी आणि 2-3 दिवस किरकोळ खर्चास पुरेल एवढीच रक्कम मी बरोबर घेतली होती. बंदचे आंदोलन मागे होईपर्यंत माझा मुक्काम 4-5 दिवस वाढवावा लागला. खिशातील रोख रक्कम संपू लागली. आता वसुली न करताच परत जावे म्हणून बस रिझर्वेशन केले. आता मजकडे फक्त 20 रुपये शिल्लक होते. शेवटचा प्रयत्न म्हणून मी वसुलीसाठी सकाळी गेलो आणि सुदैवाने वसुलीच्या रकमेचा ड्राफ्ट मला मिळाला. त्याच दिवसाचे रिझर्वेशन असल्याने न जेवता दुपारी बस पकडली. प्रवासात नामस्मरण चालू होते. रात्री बसमध्ये झोप लागली. जागा झालो तेव्हा बस थांबली होती. हुबळी आली असे समजून सामान घेऊन उतरलो. बस निघून गेली. थोड्या वेळाने समजले की येथून हुबळी 3-4 तास अंतरावर पुढे आहे. रात्री थंडी वाजत होती. रस्त्यावर एका मैलाच्या दगडावर बसून माळ घेऊन नामस्मरण सुरू केले. मेरुमणी आला आणि टुरिस्ट बस आली आणि माझ्यापुढे थांबली. लगेच मी सामान घेऊन बसमध्ये बसलो. पहाटे हुबळी येथे पोहोचलो. कंडक्टरने मला फक्त 20 रुपये देण्यास सांगितले. मला जरा आश्चर्यच वाटले, कारण तेवढीच रक्कम माझ्या खिशात होती. श्री महाराज आपल्या भक्तांना किती सांभाळतात याचा अनुभव घेतला. नंतर हुबळीच्या आमच्या कंपनीमध्ये जाऊन थोडी रक्कम घेऊन लोंढ्यास घरी परतलो. गुरुनाथ पाटील लोंढा. पुढचा अनुभव आहे प्रचिती प्रमोद जोशी चिपळूण. 17 ऑगस्ट बुधवार 1994 रोजी आमच्या कारखान्यात स्फोट होऊन फार बिकट प्रसंग निर्माण झाला होता. त्यावेळेस मी तिसऱ्या मजल्यावर काम करीत होतो. स्फोट झाल्यानंतर संपूर्ण जवळपासचा भाग विषारी वायूने भरला होता.
समोर रस्तासुद्धा दिसत नव्हता. जपमाला सोबतच होती. त्या आधारे तळमजल्याकडे जात असताना संपूर्ण छाती विषारी वायूने भरली होती. शेवटी तळमजल्याकडे 10 ते 12 पायऱ्यांवरून कोसळतच गेलो व पडलो. ते उठता येत नव्हते. नामस्मरण सुरू होते. शेवटी महाराज महाराज म्हणून जोरात ओरडलो. तेवढ्यात बराचसा तळमजल्यावरील वायू कमी होऊन आमच्या कंपनीतील वरिष्ठ मंडळींपैकी 2 व्यक्तींनी मला उचलले व पाण्याच्या शॉवरखाली ठेवले. थोडे बरे वाटले. नामस्मरण सुरूच होते. त्यानंतर थोडा प्रथमोपचार होऊन कराडला कृष्णा हॉस्पिटलमध्ये रात्री 11 वाजता आणले गेले. पहाटे 3 वाजेपर्यंत 3 लोक मृत्युमुखी पडले. विशेष म्हणजे पुढील 4 ते 5 अंत्यावस्थ रुग्णांमध्ये माझे नाव होते. 18 ऑगस्टचा नवा काळ वर्तमानपत्रामध्ये पहिले नाव माझे होते. संपूर्ण दवाखान्यात दुःखमय वातावरण पसरले होते. मी श्रींचे विचार सौंदर्यावर विचार करत नामस्मरणामध्ये पडून होतो. वेगवेगळी औषधे, सलाईन सुरू होते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी बरे वाटायला सुरुवात झाली व 3 ते 4 दिवसांनी बऱ्याच मंडळींना बरे वाटू लागले. पण काही मंडळींना वाईट स्वप्ने पडत होती. मला पडलेले श्रींचे स्वप्न. आमच्या गावच्या शिवमंदिराजवळ उभा होतो तर श्री महाराज मंदिराच्या वरील भागात झोपलेले दिसत होते व त्यांच्या पलीकडे एक काळ पुरुष उभा होता. तो माझ्याकडे अत्यंत रागाने पाहत होता. माझे अत्यंत हळूवार नामस्मरण सुरू होते. तो श्रींच्याकडे पाहून गप्प राहायचा, पण थोड्या वेळाने पुन्हा माझ्याकडे धावून आल्यासारखे करायचा. हे स्वप्न खूप वेळ चालू होते. हे स्वप्न पूज्य बाबांना सांगितलं, ते म्हणाले, श्रींनीच तुम्हाला वाचवले यात शंका नाही. दवाखान्यात 6 ते 7 दिवसांनी रोज सायंकाळी उपासना सुरू झाली. रघुपती राघवचा गजर, नंतर श्रींच्या आठवणी व आरती व्हायची. बरीच मंडळी उपासनेत असायची, त्यामुळे बराच दुःखाचा विसर पडला होता. शेवटी 15 दिवसांनी दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाला. त्यानंतर श्रींचा प्रसाद घेऊन निघालो. सध्या चिपळूणमध्ये 2 ठिकाणी सोमवार शुक्रवार उपासना सुरू आहे. एका आनंदमय जीवनाचा अनुभव येत आहे. पूज्य बाबांच्या आनंद साधना पुस्तकात एक वाक्य आठवले की साधकाच्या साधनेमध्ये दृढता येण्यासाठी जीवनात एका तरी बिकट प्रसंगातून जायला हवे. कदाचित नामस्मरण दृढ होण्यासाठी मला वरील बिकट प्रसंगातून जावे लागले असावे असे मला वाटते. प्रमोद जोशी, चिपळूण. पुढे आहे सद्गुरूंचा कृपा प्रसाद, ना ग पेंडसे, पुणे यांचा अनुभव.
1994च्या चैत्र महिन्यात गोंदवले येथील श्री हनुमान जयंतीचा उत्सव करून मी पुण्यास आलो. पुढे 8-10 दिवसानंतर माझ्या छातीवर आग होऊ लागली. त्यानंतर छातीवर लालसर पुटकळ्या येऊ लागल्या. आगही वाढू लागली. पुटकुळ्या छातीकडून पाठीकडे सरकू लागल्या. डॉक्टरांनी नागिण असल्याचे सांगितले. घरगुती उपाय म्हणून पाठीवर चुन्याचे 3 पट्टे काढले. त्यामुळे नागिणीची वाढ खुंटली. आग होण्याचे प्रमाण वाढतच होते. अंगावर शर्ट घालता येईना. रोज ओला पंचा अंगाला गुंडाळून घेत असे. या स्थितीमध्ये बापूसाहेब दामले मला भेटले. माझी अवस्था पाहून आता नृसिंह जयंतीला कसे येणार असे त्यांनी विचारले. मी अवश्य येणार असे त्यांना सांगितले. माझी जिद्द पाहून त्यांनी स्मितहास्य केले. नृसिंह जयंतीच्या आदल्या दिवशी पॅन्ट घालून अंगावर ओला पंचा पांघरून एसटीने पुण्याहून गोंदवले मुक्कामी आलो. माझी नागिण पाहून पूज्य अण्णा गाडगीळ यांनी तांदूळ आणि दुर्वा वाटून त्यांचा लेप नागिणीच्या फोडांवर लावण्याचा सल्ला दिला. त्यांना नकार देणे शक्यच नव्हते. पण मला औषधाशिवाय श्री महाराजांच्या कृपेने रोग बरा व्हावा अशी तीव्र इच्छा असल्याने पुण्यास गेल्यावर लेप लावतो असे मी पूज्य अण्णांना सांगितले. रात्री पूजेच्या वेळी समाधीवर सद्गुरूंना मनोभावाने प्रार्थना करून म्हटले की जो भोग माझ्या वाट्याला आलेला आहे तो भोगणे मला मान्य आहे. डॉक्टर भागवतांच्या मातोश्रींचा TB श्रीरामाचे तीर्थ व गाईचे दूध या औषधाने बरा झाला असे ऐकले आहे. मलाही तसा अनुभव मिळावा असे कळकळीने सांगितले. नृसिंह जयंतीचे दिवशी श्रींची प्रातःपूजा झाल्यानंतर डॉक्टर घाणेकरांना बरोबर घेऊन नृसिंहस्थानी जाऊन पूजा सांगितली. पवमान अभिषेक केला. रात्री कीर्तन ऐकण्यासाठी हजर होतो. पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी पुण्यास परत आलो. नागिणीची आग जाणवतच होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ झाल्यावर गोंधले येथून आणलेले श्रींच्या पादुकांवरील तीर्थ व अंगारा नागिणीच्या फोडांवर लावला. पुढे 2-3 दिवस तीर्थ अंगाऱ्याचे औषध चालू होते. चौथ्या दिवसापासून नागिणीच्या फोडांच्या पुटकुळ्या मावळू लागल्या. आग होण्याचे प्रमाण खूप कमी झाले. 8 दिवसानंतर मी खडखडीत बरा झालो. अंगावर नागिणीची खूणसुद्धा राहिली नाही. असीम श्रद्धेचे फळ मला मिळाले होते. असा सद्गुरूंचा कृपाप्रसाद मला लाभला. ना. ग. पेंडसे, पुणे. पुढे आहे श्री महाराज सर्वत्र आहेत. लक्ष्मण महादेव गोडबोले, हरदा, मध्य प्रदेश यांचा अनुभव.
फेब्रुवारी 1960 आम्ही 7-8 मित्रमंडळी सहल प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचे दृष्टीने अजंठा, एलोरा, औरंगाबाद, दौलताबाद इत्यादी जागी गेलो. ह्या भागात जवळच शिर्डी श्रीबाबांचे स्थान असल्याने तेथे जाण्याची इच्छा झाली. चर्चेत मित्रमंडळींनी मला प्रश्न केला, तू श्री गोंदवलेकर महाराजांचा अनुग्रहित, मग शिर्डीला येणार का? सहज उत्तर निघाले, आपली आई ती आपली आई, मावशीच भेटू नये असे कोणी सांगितले? आपण सर्व मित्र बरोबर आहोत, मग सर्वच दर्शन घेऊ. आम्ही शिर्डीला जाऊन स्नान वगैरे आटोपून दर्शनाकरता पूजेचे सामान, फुलांची माळ, प्रसाद घेऊन मित्रमंडळींसह समाधी मंदिराचे आवारात उभे होतो. श्री बाबांचे दर्शनाचा प्रथमच लाभ होता. अंदाजे समाधीपासून माझा क्रमांक शेकड्याचे वर होता. मनात सहज विचार आला, श्री महाराज व श्री बाबा समकालीन आहेत असा चरित्रात उल्लेख आहे. आपल्याला काही खूण व अनुभव आल्यास उत्तम होईल व ही सर्व श्री महाराजांची कृपा असे समजू. मनात विचारांची भावना उत्पन्न होताच काही वेळात श्री बाबांचे समाधीवरून तेथील भक्त पुजारी केव्हा उठले हे दिसले नाही, पण एवढी रांगेतील सर्व मंडळी सोडून ती व्यक्ती माझेजवळ आली. त्यांनी मला तुळशीची 2 पाने व पेढ्याचा प्रसाद दिला आणि ती व्यक्ती परत समाधीजवळ जाऊन बसली. मी माझ्या मित्रांना म्हणालो, माझे दर्शन झाले व हा माझ्या हातातील प्रसाद तुम्ही पाहत आहातच. श्री महाराज आपले पाठीशी असून त्यांचा सर्वत्र संचार व वास आहे ह्याचीच साक्ष श्री महाराजांनी मला पटवली. लक्ष्मण महादेव गोडबोले हरदा यांचा हा अनुभव. पुढील अनुभव आहे शांताराम भगवंत जोशी धुळे, आनंदमूर्तीचे दर्शन. देवपूर धुळे येथे 1983 पासून श्री गोंदवलेकर महाराजांच्या उपासना केंद्राची सुरुवात झाली. 1990चा जन्मोत्सव साजरा करण्याचे ठरले. श्री महाराजांच्या जन्मकालापर्यंत 30 तास अखंड नामस्मरण करण्याचे ठरले होते. उत्सवापूर्वी एका साधकाने मला प्रश्न विचारला, इतकी वर्ष तुम्ही नामस्मरण करता तर तुमचा काय फायदा झाला? मी अंतर्मुख होऊन विचार करू लागलो की माझा कोणता फायदा व्हायला हवा होता. प्रश्नाचे उत्तर शोधणे सुरूच होते. पुढे 2-3 दिवसांनी जन्मोत्सवाचा कार्यक्रम सुरू झाला. उत्सवाच्या आदल्या दिवशी पहाटेपासून अखंड नामस्मरण सुरू करण्यात आले. मीही त्यामध्ये सहभागी झालो होतो. जेथे नाम तेथे माझे प्राण असे श्री महाराजांनी सांगितले आहे. आता उत्सवाच्या निमित्ताने येथे अखंड नामस्मरण सुरू आहे. त्यामुळे श्री महाराज येथे असतील का, ते कोणत्या रूपात येतील, अशा प्रकारे विविध विचारांनी मन गुंतून गेले. तोंडाने रामनाम चालूच होते, पण मनात मात्र विचारांचे काहूर माजले होते. माझे डोळे श्री महाराजांच्या अस्तित्वाचा शोध घेऊ लागले. दिवसभर मी हा शोध घेतच होतो.
रात्री भजनाचा कार्यक्रम सुरू झाला. एकामागून एक भजन रंगले. रस्त्यावरून जाणारा एक खेडवळ गृहस्थ भजनाचा आवाज ऐकून आत आला. थोडा वेळ बसला. एक भजन पूर्ण झाल्यावर या खेडवळ गृहस्थाने भजन म्हणू का असे विचारले. अनुमोदन मिळताच त्याने एक भजन सुरू केले. दोनच ओळी त्याने आळवल्या आणि पुढील ओळी आठवत नाही असे सांगून भजनातून उठून निघून गेला. सर्वांनाच या घटनेचे आश्चर्य वाटले. मी त्या खेडूत व्यक्तीकडे जेव्हा पाहिले तेव्हा त्याचा चेहरा आनंदी, समाधानी आणि शांत असल्याचे भासले. त्या व्यक्तीत काहीतरी वेगळेपण आहे एवढेच मला जाणवले. दुसरे दिवशी सायंकाळी जन्मोत्सवाची सांगता झाली. हा अनुभव आहे शांताराम भगवंत जोशी, धुळे. पुढील अनुभव आहे रत्नाकर मोकाशी, गोंदवले. गोंदवले येथील थोरले राम मंदिरातील पूजेचे काम आमच्याकडे आहे. यंदाच्या गोकुळाष्टमीचे समाधी मंदिरात कीर्तन ऐकून मी घरी आलो व दुसरे दिवशी सकाळी काही कामानिमित्त मिरजेस गाडीने जाण्यास निघालो. वाटेतच एकाएकी छातीत खूप दुखू लागले म्हणून गाडी वडूजला वळवून ॲडमिट झालो. हार्ट अटॅक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. गोंदवल्याचे ट्रस्टी भेटायस आले व मला धीर आला. 8-10 दिवसांनी डिस्चार्ज घेऊन घरी आलो. पण पुढे 15 दिवसातच पुन्हा त्रास होऊ लागला म्हणून पुण्यास रुबी हॉलमध्ये ॲडमिट करून तपासण्या सुरू झाल्या. त्यात हृदयाच्या रक्तवाहिन्या 70% बंद झाल्याचे आढळून आले. ऑपरेशन त्वरित करणे आवश्यक होते. त्यामुळे दुसरेच दिवशी डॉक्टरांनी ऑपरेशन केले व मला नंतर बरेही वाटले. परंतु हॉस्पिटलने फार मोठ्या रकमेची मागणी केली व ती दिल्याशिवाय डिस्चार्ज मिळणार नव्हता. म्हणून पुण्यात श्री महाराजांचे ट्रस्टी होते त्यांना पत्नीने फोन केला. त्यांनी काही रक्कम दिली. ही रक्कम मागणीच्या मानाने फारच कमी असली तरी सांगितले की राहिलेली रक्कम देण्यास श्री महाराज तुझे मागे आहेत, तुझे काम नक्की होईल, रक्कम कमी पडल्यास बघू, काळजी करू नये. हा आशीर्वाद श्री महाराजांचाच होता, कारण हॉस्पिटलमध्ये भेटण्यास मंडळी जमली, त्यांनी ही सर्व रक्कम देऊन आकडा पूर्ण झाला. एवढी मोठी रक्कम जमेल असे वाटले नव्हते, परंतु श्री महाराजांच्या कृपेनेच हे सर्व झाले याची खात्री झाली. रत्नाकर मोकाशी, गोंदवले. पुढील आठवण आहे वसंत फडणीस, सोलापूर. देव तारी त्याला कोण मारी. सन 1991च्या सप्टेंबर महिन्यात गोंदवले येथील अण्णासाहेब गाडगीळ व तात्या फडणीस यांनी यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनारायण अशी चारी धाम यात्रा आयोजित केली होती. डॉक्टर घाणेकर, श्री मनोहर, डॉक्टर आठवले, श्री रामदास काका महाबळ इत्यादी 22-23 भक्तमंडळी यात्रेत सहभागी झाली होती. या यात्रेमध्ये मीही सहकुटुंब सामील होतो. यात्रेची आठवण झाली की माझ्यावर बेतलेल्या एका चित्तथरारक प्रसंगात श्री महाराजांनी केलेल्या मदतीची आठवण येते.
दिनांक 28/9/1991 हाच तो दिवस. त्या दिवशी सकाळी आम्ही सर्व यात्रेकरू 9च्या सुमारास एका मुक्कामाहून यमुनोत्रीस जाण्यासाठी निघालो. या ठिकाणाहून यमुनोत्रीचे अंदाजे 20 किमी अंतर होते. आमच्यापैकी 4-5 यात्रेकरू पायी चालत निघाले. काही जणांनी घोडे ठरवून घोड्यावरून निघाले. तात्या फडणीस माझे वडील यांचेसाठी मेणा ठरवण्यात थोडा वेळ गेला. त्यामुळे सर्व घोड्यावरील यात्रेकरू पुढे निघून गेले. मी व माझी पत्नी सौ सुनंदा आमचे 2 घोडे सर्वामागून चालले होते. रस्ता इतका छोटा होता की या वाटेवरून वर जाणाऱ्या आणि वरून खाली येणाऱ्या घोड्यावरील यात्रेकरूंचे पाय एकमेकांना घासत होते. घोडेवाला हाती लगाम घेऊन बरोबर चालला होता. यमुनोत्रीला जाण्याची वाट म्हणजे एका बाजूला 300 ते 400 फूट खोल दरी व दुसऱ्या बाजूला उंच डोंगर. सोसाट्याचा वारा घोंगावत होता. घोड्यांच्या टापा वाजत होत्या. आम्ही वर चढत असल्याने आम्ही होतो त्या बाजूला खोल दरी होती. सुमारे 3-4 किलोमीटर अंतर गेल्यावर अचानक मी ज्या घोड्यावर स्वार झालो होतो त्या घोड्याचा पाय घसरला आणि माझ्यासह घोडे दरीत कोसळले. काय घडले आहे याचे मला भानच नव्हते. मी वरच्या कठड्यावरून खाली कोसळलो आणि महाराज असे जवळजवळ ओरडलोच. खाली सरकताना एका झाडाची मुळी माझ्या हातात आली. तिला मी घट्ट पकडून ठेवले. मुळी चिवट असावी म्हणून तुटली नाही. माझे दोन्ही हात मुळीला धरलेले, दोन्ही पाय मात्र लोंबकळतच होते. माझ्या पत्नीने मी घोड्यासह दरीत पडल्याचे पाहिले. तिचे अंग थरथर कापू लागले. तीही घोड्यावरून पडणार हे पाहून घोडेवाल्याने तिला खाली उतरवले. माझ्या घोड्याचा मालक घोडे दरीत पडल्याचे पाहून अक्षरशः रडू लागला. घोडेवाल्यांनी दरीत वाकून पाहिले. मी काही अंतरावर लोंबकळत असल्याने त्याला दिसले. इतर घोडेवाल्यांच्या मदतीने मला वर खेचण्यात आले. माझ्या त्या वेळच्या अवस्थेचे शब्दात वर्णन करणे कठीणच आहे. दरीत आसपास कोठेही झाड नव्हते, मात्र ती मुळी होती. ही श्री महाराजांचीच योजना असली पाहिजे. मी वर आलेलो पाहून माझ्या पत्नीस जरा धीर आला. माझ्यासाठी नवा घोडा मागवून आम्ही उभयतांनी पुढचा प्रवास केला. त्या प्रवासात आमचे अखंड नामस्मरण सुरू होते. ही घटना इतरांना समजली तेव्हा सर्वांना श्री महाराजांनी सहाय्य केलेल्या या प्रसंगाचे आश्चर्य वाटले. काळ आला होता पण वेळ आली नव्हती हे मात्र खरे. ती तात्यांनी केलेल्या श्री महाराजांच्या निस्सीम सेवेमुळेच या कठीण प्रसंगात श्री महाराजांची मदत झाली असे मला मनोमन वाटते. वसंत फडणीस, सोलापूर. हे सर्व अनुभव चैतन्य स्मरण 1998 मधील आहेत. श्रीराम जय राम जय जय राम.